नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फेब्रुवारी आणि जानेवारीमध्ये कुठल्या पिकाची लागवड आपण करू शकतो त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये ज्या ठिकाणी पाणी भरपूर प्रमाणात आहे त्या ठिकाणी ऊसाची आणि भुईमुगाची लागवड मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसंच त्या ठिकाणी टरबूज पिकाची आणि खरबूज पिकाची पण लागवड मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला असा प्रश्न पडतो की ज्या ठिकाणी कमी पाणी आहे त्या ठिकाणी कुठले पिकं घ्यायला पाहिजे. तर यामध्ये आपण निखोळी तिळाची पण लागवड करू शकतो. तसंच मित्रांनो, यामध्ये आपण उन्हाळी ज्वारी असेल किंवा उन्हाळी बाजरीची पण लागवड या ठिकाणी आपण करू शकतो. तसंच मित्रांनो, ज्या ठिकाणी बऱ्यापैकी शेतकऱ्याचं जानेवारीमध्ये रबीचं पीक निघते आणि फेब्रुवारीमध्ये वावर खाली राहते, तर ज्या ठिकाणी शेतकऱ्याला जर वावर खाली नाही ठेवायचं तर त्या ठिकाणी आपण unhali udid असेल किंवा unhali mung असेल या दोन्ही पिकाची पण आपण लागवड त्या ठिकाणी करू शकतो. तसंच मित्रांनो, मोठ्या प्रमाणात आपल्याकडे सध्या भाजीपाल्याची पण लागवड चालू झालेली आहे. यामध्ये असेल जर पाहिलं तर वेलवर्गीय जे पिकं आहेत जसं की काकडी असेल, कद्दू असेल, तर यांची पण लागवड चालू झालेली आहे. आणि तसंच मिरची असेल किंवा वांगी असतील, टोमॅटो असतील, तर याची पण लागवड आपल्याकडं चालू झालेली आहे. तर मित्रांनो, यापैकी आपण मार्केटचा भाव थोडासा ॲनालिसिस करूनच आपण पिकाची लागवड करायला पाहिजे. भाजीपाला पिकामध्ये आपण जे मार्केटचे रेट आहेत याचे ॲनालिसिस करून आपण त्याची लागवड करतो. पण जे आपण जे साधे पिकं आहेत जसं की आपलं unhali til असेल किंवा ज्वारी बाजरी असेल, उडीद मूंग असेल, तर याची लागवड आपण उन्हाळी पिकासाठी आपण करू शकतो. मित्रांनो, म्हणजे शेत खाली ठेवण्यापेक्षा आपण या पिकाची लागवड करून आपण नक्कीच उत्पादन घेऊन आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये काही जे पिकं आहेत जसं की उडीद मूंग असेल किंवा ज्वारी बाजरी असेल किंवा unhali til असेल, याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. जर तुम्ही यापैकी कुठलं पीक जर घेणार असाल तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला त्या पिकाबद्दल लागवडीपासून तर काढणीपर्यंत सविस्तर त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, टोमॅटोची रोप कशा पद्धतीने आपल्याला तयार करायचे त्याचाही एक व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकलेला आहे. आणि यासमोर आपण या उन्हाळी पिकाचं नियोजन कशा पद्धतीने आपण करणार आहे तर याबद्दल आपण या चॅनलवर व्हिडिओ टाकत राहणार आहे. तर मित्रांनो, चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला समोर येणारे जे व्हिडिओ आहेत हे व्यवस्थित वेळोवेळी भेटतील. तर मित्रांनो, धन्यवाद.